कागल पोलीस ठाणे कार्यक्षेत्रात सुमारे 288 सार्वजनिक गणेश मंडळ आहेत. श्री गणेश आगमन मिरवणुकीत त्यापैकी 14 मंडळांनी ध्वनी प्रदूषण आणि पर्यावरण संरक्षण अधिनियमाचं उल्लंघन केलंय. त्यामुळे संबंधित मंडळावर कायदेशीर कारवाई केल्याची माहिती कागलचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी दिली. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या नावाखाली महिलांचे अश्लील हावभाव असलेली नृत्य, अश्लील गाणी असे कार्यक्रम आयोजित केल्यास गणेश मंडळांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसंच घातक लेसर लाईटचा वापर करणाऱ्यांवरही गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. त्याबाबत दक्षता घेण्याचं आवाहन कागल पोलिसांनी तालुक्यातील कार्यकर्त्यांना केलं होतं. तरीही कागल पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 14 सार्वजनिक गणेश मंडळांनी ध्वनी प्रदूषण आणि पर्यावरण संरक्षण अधिनियमाचं उल्लंघन केलंय. या मंडळांवर गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी दिली. कायदेशीर बाबींचं पालन करण्याबाबत गणेशोत्सवापूर्वी गणेश मंडळातील कार्यकर्त्यांना सूचना दिल्याचंही पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी सांगितलं. यामध्ये कागल शहरातील 6, मौजे सांगावमधील 4, केनवडेतील 2 तसंच बानगे आणि गोरंबेतील एका सार्वजनिक गणेश मंडळांचा समावेश असल्याचं लोहार यांनी सांगितलं.